वाव, अशी मस्त टम्म फुगलेली पुरी सोबत झणझणीत बटाट्याची भाजी आणि छान गोडीसाठी श्रीखंड, एकच नंबर. चला बघूया ही उपवासाची झणझणीत अशी पुरी भाजी. सो पुरी भाजी बनवण्यासाठी सुरुवात करतोय आपण पुरीपासून. तर पुरीला आपण घेतली अर्धी वाटी भगर, त्यामध्ये अगदी 2 चमचे साबुदाणा. हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे, फार जास्त भगर भाजत बसण्याची गरज नाही आहे. अगदी 2 ते 3 मिनिट मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं. थोडासा रंग बदलायला लागला की गॅस बंद करायचा आणि एका ताटात काढून थंड होऊ द्यायचं. भगर साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण बनवून घेणार आहे भाजी. त्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून घेतले. त्याच्या छान अशा फोडी करून घ्यायच्या. बटाटे उकडताना खूप जास्त उकडायचे नाही. बटाट्याच्या मी इथं फोडी करून घेतल्यात. आता आपण घेणार आहे 4-5 मिरच्या, त्यामध्ये थोडेसे जिरे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ. हे सगळं मिक्सरला छान फिरवून घ्यायचे. हा मसाला आपल्याला भाजीला पण आणि त्यासोबतच पुरीमध्ये पण थोडासा लागणार आहे. त्यामध्ये मी घातला आहे एक आल्याचा तुकडा छोटासा, आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. मिक्सरला मी त्याची छान पेस्ट करून घेतली. इथं आपण बटाटे जे चिरून घेतलेत त्याला खालीच आधी म्हणजे फोडणीत टाकण्याच्या पूर्वीच थोडंसं मीठ आणि तिखट लावून घ्यायचं, म्हणजे बटाट्याला अगदी एकसारखं लागतं. आवडत असेल तर लिंबाचा रस पण तुम्ही याच वेळी घालू शकता, थोडीशी साखर घालू शकता. आणि इतर वेळी पण बटाट्याची भाजी करताना त्याला असं खालीच तिखट मीठ लावून घेतलं ना की अगदी छान लागतं एकसारखं. इथं मी घेतलं एक पळी उपवासाचं तेल, त्यामध्ये आपण जी जिरे मिरचीची पेस्ट करून घेतली ती पेस्ट घातली 1 चमचा. तुम्हाला तिखट ज्या प्रमाणात आवडतं तितकं तुम्ही घालू शकता. मिरची आपण कच्ची घेतली होती त्यामुळे ही पेस्ट थोडीशी परतून घ्यायची तेलावर चांगली. पेस्ट व्यवस्थित परतली की याच वेळी तुम्ही यामध्ये ओला नारळ पण घालू शकता थोडासा किस करून, आवडत असेल तर. त्यातच मी घातला आहे आपण चिरून घेतलेला बटाटा, चिरून तिखट मीठ लावून घेतला आपण. थोडंसं मिक्स करूया अगदी हलक्या हाताने, म्हणजे बटाट्याच्या फोडी तुटणार नाहीत. यामध्ये आपण घालणार आहे 2 चमचे कूट पोहे खायच्या चमच्यानी. ओला नारळ घातला असला तर कूट थोडंसं कमी घालायचं. परत एकदा मिक्स करून घेऊया. यामध्येच आपण घालतोय आवडीनुसार तिखट, थोडंसं बॅडगीचं तिखट पण घालायचं, म्हणजे भाजीला छान असा लालसर कलर येतो. परत एकदा अगदी हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे पाव कप ताक, म्हणजे अगदी पाव वाटी ताक घालायचं, पाव वाटीपेक्षा थोडंसं कमीच. पूर्णपणे ऑप्शनल आहे, ताक आवडत नसेल लिंबू घातलं तरी चालेल, मस्त लागते भाजी. पण ताकामुळे छान अशी आंबूस चव येते. आणि ताक घातल्यानंतर लगेचच आपण त्यात घालतोय 1 वाटी गरम पाणी. पाणी घालताना गरम पाणी घाला म्हणजे भाजीचा रंग छान येतो.
परत एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं मीठ घालतोय आपण. आपण ऑलरेडी बटाट्याला तिखट मीठ लावून घेतलं आहे, पण पाणी घातल्यामुळं मीठ थोडंसं कमी होतं. चव घेऊन बघायची, मग मीठ घालायचं. अगदी थोडीशी साखर, ताकाचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी. परत एकदा मिक्स करून घेऊया. आवडत असेल किंवा चालत असेल तर यावेळी कोथिंबीर घातली तरी चालेल यामध्येच. मोठ्या गॅसवर छान भाजीला 2 उकळ्या येऊ द्यायच्या आणि बघा आपली मस्त झणझणीत भाजी रेडी आहे. आपण आता करून घेणार आहे पुरी. त्यासाठी आपण जे भगर साबुदाणा भाजून घेतला होता त्याचं छान बारीक असं पीठ करून घ्यायचं. अगदी हे पीठ एका ताटात काढून घेऊया. दळताना अगदी छान बारीक दळा, म्हणजे पुऱ्या पण छान होतात. त्यामध्ये एक बटाटा उकडून घेतलेला किसून घालतीये मी. तुम्ही छान स्मॅश करून पण घालू शकता, पण खिसला की त्यामध्ये अशा गाठी वगैरे काही राहत नाहीत, एकसारखा पिठात मिसळला जातो. बटाटा व्यवस्थित किसून घालायचा, यामुळं पुरीला चव पण छान येते, पुरी अशी मस्त फुगते पण. आणि आपल्याला जो पिठाला थोडासा असा चिकटपणा हवा आहे पुरी होण्यासाठी तो पण बटाट्यामुळं मिळतो. सो बटाटा मी इथे खिसून घेतला. यामध्ये आपण घालणार आहे चवीनुसार मीठ. आपण जी मिरचीची पेस्ट करून घेतली, जिरे मिरचीची, ती पेस्ट ही नाही घातली, फक्त मीठ घालून पुरी केली तरी छान लागते खूप. पण पुरीला थोडासा खमंगपणा येण्यासाठी मी इथे मिरचीची पेस्ट घातली, त्यात जिरे मिरचीची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बटाटा उकडून घेतलेला असल्यामुळं पिठाला आपोआपच थोडासा ओलसरपणा येतो, त्यामुळं अगदी थोडं थोडं पाणी घालून छान असं मऊ पीठ भिजवून घ्यायचं. खूप जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर पुरी आपल्याला मग चिटकून बसते ती आणि करता येत नाही. अशा पद्धतीचं पीठ हवं आपल्याला, इतपत मऊ. अगदी एक 2 ते 3 चमचे पाणी लागतं त्यामुळंच. सो आपलं पीठ रेडी आहे. इथं मी घेतले 2 प्लास्टिकचे कागद, आपले पोह्याची पिशवी किंवा तेलाची मिठाची जी काही पिशवी आहे ती घ्यायची. एका साईडला थोडंसं तेल लावून घेतलं, तेल किंवा तूप काही लावा. त्याच्यावर एक छोटासा गोळा ठेवायचा, वरतून दुसरा कागद ठेवायचा आणि एखादी छोटीशी डिश घेऊन त्याच्याने थोडं दाबून घ्यायचं. मस्त पुरी तयार होते. जर वाटलंच की थोडीशी जाडसर वाटतीये तर परत हाताने एकदा थोडीशी थापून घ्यायची आणि बघू शकता किती छान झाली. गरम चांगल्या कडकडीत तेलात मस्त खमंग पुरी तळून घ्या. दोन्ही बाजूनी छान अशी गुलाबीसर तळून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती छान फुगली आहे पुरी, खूप छान होते, अगदी बनवायला सोपी रेसिपी. यामध्ये साबुदाण्याचं प्रमाण पण कमी आहे, त्यामुळे जर तुम्हाला साबुदाणा खाल्ल्यानंतर त्रास होत असेल उपवासाला तर तसा त्रास होण्याचा पण काही प्रश्न नाही आणि अगदी कमी तेलकट होते, त्यामुळे या उपवासाला नक्की ट्राय करून बघा. खूप छान अगदी टेस्टी लागते ही पुरी. इतर वेळेस खायला पण तुम्ही हा एक मस्त स्नॅक्सचा पदार्थ म्हणून बनवू शकता. अगदी थोड्या वेळात बनवून होते.
सो यावेळी नक्की ट्राय करा. सोबतच अशा छान छान रेसिपीसाठी Food and Mood with Priya या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे छान छान पदार्थ मी आणखीन तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईन. Thank you.